जेव्हा देव तुमच्या घरात वास करतो तेव्हा तुम्हाला हे वीस शुभ संकेत मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून घ्या की देवाचा तुमच्या घरात वास आहे. ते संकेत कोणते आहेत, आज आपण याबद्दल बोलू. लोक देवाला प्रसन्न करण्यासाठी भरपूर पूजा आणि उपवास करतात. सकाळी आणि संध्याकाळी दिवे लावण्यापासून ते देवाला प्रसाद अर्पण करण्यापर्यंत, जेणेकरून देवाचा आशीर्वाद त्यांच्यावर राहील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. हे आपल्या सर्वांना माहीत आहे. देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, पण तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल संकेत देखील देतो. देव आपल्या सोबत आहेत, देवाचा आपल्या घरात वास आहे या संकेतांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. नंबर एक, ब्रह्ममुहूर्तावर जागे होणे. असे बरेच लोक आहेत ज्यांचे डोळे नियमितपणे ब्रह्ममुहूर्तात उघडतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच पहाटे तीन ते पाच वाजेच्या दरम्यान तुमची झोप संपत असल्याचे दिसले तर तुमच्या आयुष्यात खूप मोठे परिवर्तन होणार आहे, म्हणजेच तुम्हाला जीवनाचा योग्य मार्ग सापडेल. देव तुम्हाला भेटणार आहे. म्हणून तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत आहे हे तुम्हाला कळले पाहिजे. नंबर दोन, बऱ्याच वेळा तुम्हाला अचानक आनंदी व्हावेसे वाटले असेल हे तुमच्या लक्षात आले असेल. याचा अर्थ देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्हाला या क्षणी आनंदी राहावेसे वाटते त्याचप्रमाणे देव लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणणार आहे. तुम्हाला आनंदाचा अनुभव येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही दुःख पाहिले आहे ते लवकरच संपेल. अशा वेळी तुमचे मन प्रसन्न होते. नंबर तीन, जर गाय तुमच्या घरी दररोज येत असेल किंवा तुम्हाला अन्न मागत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बांधत असतील तर हे देखील एक अतिशय शुभ लक्षण मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे चिन्ह लवकरच जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणार आहे. नंबर चार, असे म्हटले जाते की देव मुलांमध्ये राहतो. जर लहान मुले किंवा लहान बाळ अचानक तुमच्याकडे पाहून हसले किंवा तुम्हाला काही सकारात्मक बोलले तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत हे याचे लक्षण आहे.
नंबर पाच. जर तुम्हाला स्वप्नात मंत्र ऐकू आले किंवा स्वप्नात राम राम याप्रमाणे मंत्राचा उच्चार ऐकू आला तर हे खूप चांगले मानले जाते. जर त्या मंत्राचा प्रतिध्वनी ऐकू आला तर ही देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र, घंटा, शंख यांचे आवाज ऐकू येणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. नंबर सहा. शंखाचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान आहे. इतकेच नाही तर यामुळे शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो, म्हणून कोणत्याही शुभ प्रसंगी केलेल्या पूजेमध्ये शंख वाजवला जातो. जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत मानले जाते. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. नंबर सात. शास्त्रांनुसार पुरुषांमध्ये उजवा डोळा फडफडणे खूप शुभ मानले जाते, मग ते उजवे डोळे असोत किंवा उजवे हात. हे सूचित करते की तुमची शक्ती वाढणार आहे. याउलट जर महिलांमध्ये डावा डोळा फडफडत असेल तर ते एक चांगले लक्षण आहे. म्हणजेच महिलांमध्ये डावा डोळा फडफडणे हे एक चांगले लक्षण मानले जाते आणि पुरुषांमध्ये उजवा डोळा फडफडणे हे एक शुभ लक्षण मानले जाते. नंबर आठ. जर अचानक अनावश्यकपणे खर्च होणारे पैसे थांबले आणि तुमच्याकडे पैसे जमा होऊ लागले आणि तुम्ही तुमचा बँक बॅलन्स वाढविण्यात आणि पैसे वाचवण्यात यशस्वी झाला तर समजून घ्या की तुमचा शुभ काळ सुरू झाला आहे. नंबर नऊ. जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो. तो एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही. तो फक्त तुम्हीच अनुभवू शकता, इतर कोणीही अनुभवू शकत नाही. त्याचा वास घ्या, त्यात परफ्यूमचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. हा वास तुमच्या घरातल्या मंदिरातून येतो. तुम्ही घरात कुठेही असाल तिथे तुम्हाला हा वास येतो आणि तुमच्या घरात तुम्ही जितका वेळ असाल तितका जास्त सुगंध येईल. तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जवळ जाल तितका जास्त सुगंध तुम्हाला येईल. हा सुगंध देवदेवतांचा आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केले आहे.
जेव्हा नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा तुमच्या घरातून दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तुमच्या घरात राहत असतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि तुम्हाला चांगला वास येऊ लागतो. हा वास खूप छान असतो आणि तो वास इतका गोड आहे की तो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. नंबर दहा. जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर किंवा इतर कोणतेही व्यक्ती किंवा साधू तुमच्या दाराशी आला आणि आठवड्यातून तीन ते चार वेळा तुमच्यासोबत असे घडत असेल तर आणि त्यावेळी तुम्ही पूजा करत असाल तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील देवाचे एक रूप आहे आणि कुत्रा देखील दत्ताचे प्रतीक मानला जातो. जेव्हा एखादा भिकारी येतो तेव्हा तो देवाच्या रूपात येतो, म्हणून आपण त्यांच्यापासून कधीही पळून जाऊ नये. त्यांना काहीतरी खायला द्यावे, त्यांचा आदर करावा. पैसे किंवा इतर कोणतीही गोष्ट दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान म्हणजे अन्न आणि पाण्याचे आहे. नंबर अकरा. जर तुम्हाला रात्री झोपेत वारंवार स्वप्ने पडत असतील आणि स्वप्नात मंदिराची किंवा देवाची मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. नंबर बारा. असे अनेक वेळा घडते की तुम्ही काहीतरी घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. त्यानंतर असे काहीतरी घडते जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्यातरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. नंबर तेरा. ज्यांच्यावर देवाचे आशीर्वाद असतात ते श्रीमंत असो वा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळणे हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्यांच्यावर देव प्रसन्न असतो ते लोक प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. नंबर चौदा. घुबड हा पक्षी पाहणे शुभ असते. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा आहे. घुबडाला लक्ष्मी मानले जाते, म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कोणत्याही ठिकाणी घुबड दिसला तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी भेटीला येणार आहे. नंबर पंधरा. खाण्याच्या सवयींमध्ये बदल येऊ लागतात.
जेव्हा देवी लक्ष्मी घरात येते तेव्हा घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हटले जाते की अशा घरांमध्ये लोकांना या स्थितीत कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरांमधील लोक व्यसनी नसतात आणि ते मांसाहारापासूनही अंतर ठेवू लागतात. नंबर सोळा. जर तुम्हाला सलग तीन दिवस घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. नंबर सतरा. जर तुमच्या घरासमोर अनेकदा पांढरी गाय येत असेल किंवा कधीतरी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन आपल्या वासराला दूध पाजत असेल तर हे तुमच्यावर असलेल्या देवीदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते असे सांगते की तुमची प्रार्थना आणि उपासना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होत आहेत. नंबर अठरा. कोणताही पाहुणा पूजे दरम्यान घरात येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर याचा अर्थ असा की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. जर पूजा करताना लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक तेजस्वीपणे जळू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच संपणार आहेत. नंबर एकोणीस. पूजा करताना जर देवाच्या मूर्तीवरून एखादे फूल किंवा माळ पडली किंवा तुमच्या अंगावर आली तर ते खूप शुभ आहे. हे एक शुभ संकेत आहे. हे संकेत हे दर्शवते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. नंबर वीस. पूजा करताना तुम्ही इतके भावुक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात तर हे लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचा आक्रोश ऐकला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.